सर्वांना नमस्कार. udise प्लसमध्ये इयत्ता पहिलीसाठी new entry tab open झालेली आहे. तर इयत्ता पहिलीचे विद्यार्थी कशा पद्धतीने udise प्लसवर भरायचे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वप्रथम udise प्लसवरील स्टुडंट मॉड्यूलला टच करून आपण त्या ठिकाणी राज्य निवडायचे आहे. राज्य निवडल्यानंतर गो या बटनाला टच करायचं आहे. जेव्हा आपण या गो बटनाला टच करतो तेव्हा आपणासमोर udise प्लसची स्क्रीन येते. या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड भरायचा आहे. तो पासवर्ड भरल्यानंतर खालच्या बाजूला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा जसाचा तसा आपण त्या ठिकाणी भरायचा आहे आणि लॉग इन या बटनाला टच करायचं आहे. त्याला टच केल्यानंतर आपणासमोर एक स्क्रीन येते. या स्क्रीनवर udise plus हे ओपन झालेले आहे आणि यामधीलच 2024-25 या टॅबला आपण टच करायचं आहे. त्यापूर्वी येथील सूचनाही आपण वाचायच्या आहेत. आपण या 2024-25ला टच करत आहोत. यानंतर आपणासमोर एक स्क्रीन येते. या स्क्रीनवर खालच्या बाजूला क्लोज हे बटन आहे. क्लोज बटनाला टच केल्यानंतर ही स्क्रीन जाते आणि येथेच आपण इयत्ता पहिलीचे विद्यार्थी भरणार आहोत. यामध्ये उजव्या बाजूला तीन टिंब आहेत. त्या तीन टिंबांना टच करून सर्वप्रथम डेस्कटॉप साईट आपण करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली स्क्रीन कम्प्युटरप्रमाणे दिसणार आहे. त्यानंतर उजव्या बाजूलाच खालच्या बाजूला आपणास ॲड स्टुडंट्स म्हणून आहे. त्या निळ्या पट्टीला आपण टच केल्यानंतर येथे आपण विद्यार्थ्यांची माहिती भरणार आहोत. आपणासमोर स्क्रीनवर विद्यार्थ्यांची माहिती भरण्यास आलेली आहे. यामधील पहिल्याच कॉलममध्ये आपण विद्यार्थ्याचे नाव भरायचे आहे. हे नाव पहिल्यांदा विद्यार्थ्याचे नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव या पद्धतीने भरायचे आहे. ते नाव भरून झाल्यानंतर त्याच्या पुढची टॅब आहे लिंग म्हणजे जेंडर. तर यामध्ये आपण मेल आहे की फिमेल आहे हे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर खालच्या बाजूला आपण त्या विद्यार्थ्याची कॅलेंडरने जन्मदिनांक भरायचे आहे. ही माहिती सर्व व्यवस्थित एक नंबर रजिस्टरप्रमाणेच भरणे गरजेचे आहे. त्यानंतर खालच्या बाजूला विद्यार्थ्याच्या आईचे नाव घ्यायचे आहे आणि त्या नाव भरल्यानंतर त्याच्या पुढेच विद्यार्थ्यांच्या वडिलांचे नाव या ठिकाणी भरायचे आहे. ज्या आपण गोष्टी भरत आहोत त्या सर्व कंपल्सरी आहेत. त्यानंतर खालच्या बाजूला आपण जर आलो तर काही गोष्टी कंपल्सरी नाहीत, आपण त्या तशाच ठेवलेल्या आहेत. यानंतर पुढच्या बाजूलाच विद्यार्थ्याचा आधार नंबर भरायचा आहे. या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचा आधार नंबर भरत आहोत. आधार नंबर व्यवस्थित पाहून भरायचा आहे, तो अजिबात चुकवायचा नाही. जर विद्यार्थ्याचा आधार नंबर नसेल तर 12 वेळा 9 हा अंक भरून आपण आधार नंबरसुद्धा भरू शकतो. आणि सर्वात शेवटी विद्यार्थ्याचे आधारवर जसे नाव आहे तसेच नाव आपण या ठिकाणी टाईप करायचे आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचे स्पेलिंग चुकवायचे नाही. आणि ही सर्व माहिती भरल्यानंतर आपण सेव्ह या बटनाला टच करणार आहोत. आपणासमोर एक स्क्रीन येते. या स्क्रीनवर सर्व माहिती बरोबर आहे का त्याच्या पुढील चौकोनामध्ये टिकमार्क करून त्याच्या खालील बटनाला, निळ्या बटनाला आपण टच करणार आहोत. अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती भरून झालेली आहे. ही माहिती भरून झाल्यानंतर आपणासमोर एक स्क्रीन येते. या स्क्रीनवर उजव्या बटनाला जर आपण टच केले तर तो विद्यार्थीची सर्व माहिती या ठिकाणी भरून झालेली आहे, परंतु यामध्ये पेन नंबर आलेला नाही. आणि याच्या पुढील सर्व माहिती जी आहे ती आपण नंतर भरणार आहोत. आत्ता त्याच्या टॅब पूर्ण सुरू झालेले नाहीत किंवा टॅबमध्ये आपणास आत्ता माहिती भरता येत नाही. उजव्या कोपऱ्यामध्ये डिलीट बटन आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याची माहिती चुकली असेल तर आपण ही माहिती डिलीट ही आत्ता करू शकतो. तुम्हाला जर दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरायची असेल तर ॲड स्टुडंटमध्ये जाऊन आपण दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती याच पद्धतीने भरू शकतो. ही सर्व माहिती आपण मोबाईलवरून भरलेली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.